नमस्कार, माझं नाव रोहन, मी पुण्याचा रहिवासी आहे आणि माझ्यासोबत pune महानगरपालिकेचा एक अनुभव, म्हणजे अनेक अनुभव आहेत पण त्यापैकी एक अनुभव ज्याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगचा जो एक मुद्दा आहे की नागरिक म्हणून मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो जेव्हा शासकीय कर्मचारी किंवा अधिकारी त्यांचे शासकीय कर्तव्य पार पडत असतात तेव्हा मी त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो. ह्या मुद्द्यावर एक अनुभव आहे pune महानगरपालिकेचा जो प्राथमिक शिक्षण विभाग आहे. 2023 पासून ह्या विभागासोबत माझा संबंध जास्त वाढलेला आहे. अनेक गोष्टी त्यांना मी विचारलेल्या आहे माहितीच्या अधिकारांतर्गत. एक दिवस मी हे पण बघितलं की तिथे जे शिक्षक येतात, निवृत्त झालेले शिक्षक जे आहेत, एक शिक्षक तर अक्षरशः रडत होत्या की त्यांची निवृत्ती कधी झाली आहे, त्यांचं निवृत्ती वेतन झालेलं नाही आहे. इतक्या अडीअडचणी त्या विभागामध्ये बघून मग मला वाटलं आपण शांत बसायचं नाही, आपण यांना जबाबदार ठेवणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी पारदर्शकता गरजेची आहे. पारदर्शकता आणण्यासाठी मग एक दिवस मी सांगितलं की मी जे काही तुम्हाला विचारणार ते व्हिडिओ रेकॉर्डिंगवरच विचारणार. मोहिनी बाचल मॅडमांचा काही विरोध नव्हताच त्या दिवशी 2024ला. त्यांनी विचारलं, अहो तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग का करतायत? त्यांना सांगितलं तुमच्यावर माझा विश्वास नाही.
ते त्यांना द्या ना मग, कशाला हे करायचं.
मग परदेशी सरांना दे ना, परदेशी सरांशी संबंधित आहे ते.
हां. म्हणजे परदेशी सरांना विचारायला लागेल बहुतेक.
हां.
काय असेल ते माहिती त्यांना देऊन टाकायला लागेल.
हां, मग परदेशी सरांना भेट ना, त्यांना दाखव आणि त्यांना सांग की मॅडमनी सांगितलं असं, वाखरे मॅडमनी सांग ना त्यांना.
आता पुढे माझ्यासोबत जो झालेला होता, मोहिनी बाचल मॅडमांनी अगदी शांतपणे त्यांनी घेतलं. त्याच्यानंतर ज्यांच्या बाबतीत हे होतं, उपप्रशासकीय अधिकारी धनंजय परदेशी, हे जेव्हा त्यांना बोलवलं गेलं की तुमच्याशी संबंधित ही माहिती आहे मग तुम्ही द्या, जेव्हा मी रेकॉर्डिंग करत होतो तेव्हा त्यांनी स्पष्ट नकार दिला. त्यांनी मला विचारलं, तुम्हाला परवानगी कुणी दिली?
वाचा ना उघडून.
सर, रोहन सर, तुम्हाला हे परमिशन दिली आहे का कॅमेऱ्याची?
बोला सर.
कोणी परमिशन दिली?
मुंबई उच्च न्यायालयाचा
ते मुंबई उच्च कॅमेरा नाही, मॅडमकडे चला, शिक्षण प्रमुखांकडे बोला.
आदेश आहे. हां, चला चला चला, आदेश माझ्याकडे आहे.
काय विषय? मॅडमकडे जाऊ.
हे अधिकारी असे आहेत, प्रशासकीय अधिकारी, यांना सांगितलं त्यांनी, ते चांगले आहेत, मनात त्यांचं काही खोट नाही, त्यामुळे मी रेकॉर्डिंग करत असताना त्या काही बोलल्या नाही.
नाही, तसं नाही, तसं नाही मॅडम, हा रेकॉर्डिंगचा विषय हा आपल्याला चालणार आहे का?
पण हे नाही नाही, उच्च न्यायालयाचा आदेश Police ठाण्यात मी करू शकतो.
चालणार आहे का? रेकॉर्डिंग चालणार नाही.
तुमचा काय, तुम्ही शासकीय अधिकारी आहात.
नाही नाही, आम्ही माहिती अधिकारात माझ्या माहितीत कुठं रेकॉर्डिंग करता येत नाही.
सार्वजनिक आहे हे.
नाही नाही, मला या विषयावरती मला नाही भाषण करता येत.
तुम्ही सार्वजनिक अधिकारी आहात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ह्या अधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी ह्या उपप्रशासकीय अधिकाऱ्यांनी मज्जाव केला आहे.
रेकॉर्डिंग कशासाठी?
बाचाल मॅडमांनी केला नाही, पण धनंजय परदेशींनी केला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ते किती कार्यक्षम आहेत आणि वाचाल मॅडमांनी ते सहन केलं. त्यांनी विचारलं मला की तुम्ही रेकॉर्डिंग का करत आहात? त्यांना मी कारण दिलं की उच्च न्यायालयाचा आदेशसुद्धा आहे, त्यांनी स्वीकारलं. पण ह्या अधिकाऱ्यांनी केलं नाही, कारण त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये इतक्या चुका आहेत आणि त्यांच्या ते प्रामाणिक नाहीत, म्हणून हे सगळं त्यांचा धोताण कारभार चालू आहे. धनंजय परदेशी, उपप्रशासकीय अधिकारी, pune महानगरपालिकेचे प्राथमिक शिक्षण विभागाचे हे अधिकारी आहेत.
शिक्षिका आहे, 3 वर्षापासून गैरहजर.
मग मी त्यांना सांगितलं माझा अधिकार आहे, मुंबई उच्च न्यायालयाचा निवाडासुद्धा आहे, ते आल्यानंतर सुद्धा तुम्ही, आणि हे काय निषिद्ध क्षेत्र नाही आहे, तुम्ही घोषित केलेलं नाही आहे, तुम्ही कुठे लिहिलेलं नाही की हे रिस्ट्रिक्टेड एरिया आहे, तर तरीसुद्धा त्यांनी काय ऐकलं नाही. मग त्यांनी प्रशासकीय अधिकारी श्रीमती सुनंदा वाखारे यांच्याकडे नेलं की चला यांच्याकडे तुम्ही परवानगी घ्या. Police ठाण्यात सुद्धा आम्ही रेकॉर्डिंग करू शकतो, तुमचं ठिकाण, त्यांची काही परवानगीची गरज नसते, पण तुम्ही प्रामाणिक नसल्यामुळे ना, तुम्ही प्रामाणिक नसल्यामुळे हे सगळं करतायत.
रेकॉर्डिंग करणार करा सर, मॅडमच्या आमच्या परवानगीनं करा सर, असं नाही. नाही नाही, असं नसते. तुम्हाला काय म्हणायचं
वाचाल मॅडमांनी अटकाव केला नाही, पण तुम्ही अटकाव करतायत.
असं नाही ना, रेकॉर्डिंग काय करायचं बसायचं ना, आहेच ना मॅडम?
बाकीचे फोन करा.
ते रेकॉर्डिंग करतात म्हणून म्हणतात ते व्हिडिओ काढू नका.
काय?
सार्वजनिक ओके, एक मिनिट, सार्वजनिक ठिकाणी ह्यांनी मज्जाव केलाय मला.
एक मिनिट थांब. तुम्ही बोलू नका, थांबा, तुम्ही बोलू नका. तुम्ही थोडं बंद करा, बसा, बोला, मग तुम्हाला काय बोलायचं ते बंद करा रेकॉर्डिंग.
इतका वेळ झालाय मॅडम, पण
रेकॉर्डिंग बंद करा. मी तुम्हाला सांगते आहे, रेकॉर्डिंग बंद करा, इथे बसा, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा आणि बोला.
इतके दिवस झालेत ना मॅडम,
तुम्हाला मी काय सांगितलं?
तुम्ही मज्जाव का करत आहात?
तुम्ही अचानक घुसला आहात, अचानक माझं प्रशासकीय कामकाज सुरू आहे.
अचानक नाही,
तुम्हाला मी सांगितले रेकॉर्डिंग बंद करा, तुमचं जे म्हणणं आहे ते इथे बसून सांगा.
सार्वजनिक ठिकाण आहे ना, हे काही निषिद्ध क्षेत्र नाही.
उठू का मी?
तुम्ही बोलवा, जर सेक्युरिटीला बोलवायचं असेल तर
मी उठू का? तुम्हाला आता मी काय करेल माहित नाही. मी उठू का? तुम्हाला आता मी काय करेल माहित नाही. मी उठू का? तुम्हाला आता मी काय करेल माहित नाही. मी उठू का?
तुम्ही जर मला
तुम्हाला मी काय सांगतोय, तुम्ही माझं रेकॉर्डिंग कोणाच्या परवानगीने
मी काय चूक केली आहे का?
कोणाच्या परवानगी?
करताय? एका महिलेचं रेकॉर्डिंग तुम्हाला विना परवानगी करण्याचा अधिकार आहे का? एका महिलेचं रेकॉर्डिंग तुम्हाला विना परवानगी करण्याचा अधिकार आहे का? एका महिलेचं रेकॉर्डिंग तुम्हाला विना परवानगी करण्याचा अधिकार आहे का?
असं काय सांगतायत ना त्या
तुम्हाला थोडी म्हणतात का मॅडम?
महिलेचं रेकॉर्डिंग केलं ना?
तुम्हाला त्या
पोलिसांना बोलव.
पोलिसांना कॉल करा, कॉल करा, पोलिसांना कॉल करा.
10 वेळा सांगितलं काय सांगेल काय?
मी काय चूक केली नाही, मी काय चूक केली नाही.
सर, पण तुम्हाला
तुम्ही सार्वजनिक अधिकारी आहात.
ठीक आहे, it's सुरक्षा कर्मचाऱ्यांना फोन करा.
मॅडम म्हणतायत ना की
पोलिसांना करा ना, गुन्हा दाखल करा माझ्यावर.
माझ्या परवानगीशिवाय माझं रेकॉर्डिंग केलं जाते. चल बोल.
हां, शासकीय अधिकाऱ्यांचं रेकॉर्डिंग केलं जात आहे. काय हे खाजगी काम इथे करत नाही आहेत, शासकीय काम करत आहेत.
पण तुम्हाला अधिकार कुणी दिला माझं रेकॉर्डिंग करण्याचा?
अधिकार, मी नागरिक आहे. माननीय उच्च न्यायालयाने मला हा अधिकार दिलेला आहे रेकॉर्डिंग करण्याचा.
अरे नागरिक आहे तर बोला ना, काय नागरिक आहे म्हणून प्रश्न येते.
मग मांडलेत ना, तुम्ही ओरडता कशाला? तुम्ही का ओरडतायत? कारण तुमच्या लोकांना तुम्ही येऊ नका, माझ्याजवळ येऊ नका.
जाऊ दे, चला बंद करा, चला कर द्यायला ना काय करायचं, चला बोला. हा चला, याचं काय कोणते तुम्ही फक्त रेकॉर्डिंग करायला आत आलेत ना?
हे
तुम्ही फक्त रेकॉर्डिंग करण्यासाठी आत आलाय का? तुमचं काही म्हणणं नाहीये कार्यालयाशी, तुम्हाला बोलायचं नाहीये.
हे नाही नाही, म्हणणं आहे माझं म्हणणं आहे.
मग काय?
आणि धनंजय परदेशी सरांजवळ मी गेलो होतो, त्यांनी मला अटकाव केला. तर ते बोलले की आता अधिकाऱ्यांसमोर बोला.
तुम्हाला आता मी काय म्हटलं, तुम्हाला काय बोलायचे, काय प्रश्न आहे
हा, काय बोलायचं ते
हा, मग मी
तो सांगा. पण तुम्ही आता फक्त रेकॉर्डिंग करण्यासाठी आत आलेला आहात.
नाही, मी बोलू शकतो, मी आता बोलू शकतो, मी बोलू शकतो.
तुम्ही फक्त तुम्हाला मी 4 वेळा म्हटलं तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा, परंतु तुम्ही न बोलवता मीटिंग डिस्टर्ब करून मध्ये येऊन माझं रेकॉर्डिंग करत आहात.
हा, माझं म्हणणं हे आहे, त्या मी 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 मीटिंग डिस्टर्ब केलं नाही. धनंजय परदेशी सर आतमध्ये आलेत.
आणि तुम्हाला 4 वेळा सांगितलं तुमचा काय प्रश्न आहे तो मांडा, पण तुम्ही अजूनही मांडायला तयार नाहीये.
मी मांडतो ना, मी मांडू शकतो.
सांगा ना, अजून काय तुम्हाला रेकॉर्डिंग करायचं माझं? हा मग आता कुणाचं रेकॉर्डिंग सुरू आहे?
तुमचं नाही, शासकीय कार्यालय आहे सगळ्यांचं, इथे बसलेले सगळे अधिकारी
माझं रेकॉर्डिंग करायचं तुम्हाला अधिकार नाही. माझं रेकॉर्डिंग करायचं तुम्हाला अधिकार नाही. माझं रेकॉर्डिंग करायचं तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही काय म्हणून रेकॉर्डिंग करत आहात?
आहेत. तुम्ही शासकीय अधिकारी आहात.
आणि मग तुम्हाला काय प्रश्न आहे तो सांगा ना.
आज आपण तुमचा प्रश्न मांडा ना.
हा प्रश्न हाच आहे की माझ्या प्रलंबित अर्जांवर, माहिती अर्जांवर कारवाई होत नाही.
हा
सोमवारी मी जेव्हा येतो तेव्हा ही माणसं मला काही माहिती देत नाहीत. त्या दिवशी मी आलो होतो मार्चमध्ये, ॲक्च्युली जून जून जून.
ते कॅमेरा बाजूला काढा माझ्या समोरून, कॅमेरा बाजूला काढा माझ्या समोरून,
तुम्ही माझ्याशी उद्धटपणे बोलू शकत नाहीत.
कॅमेरा बाजूला काढा माझ्या समोरून.
तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतात मॅडम, तुम्हाला बसा म्हणतायत, तुम्ही पूर्णपणे त्यांना काय समस्या आहे ती सांगा, रेकॉर्ड करू नका.
मी काही चूक करत नाही. मी अहो, किती अर्ज आले तुमच्याकडे, पत्र किती आले, त्यावर काही कारवाई केली नाही ना, म्हणून इथपर्यंत यावं लागतं आम्हाला. धनंजय सर, सोमवारी आम्ही येतो, सोमवारी आम्ही येतो
काय बोल,
रेकॉर्डिंग ठीक आहे, काय रेकॉर्डिंग करायचं तुम्हाला रेकॉर्डिंग करा.
आणि हे काय माहिती अवलोकन करण्यासाठी देत नाहीत मॅडम.
याच्यावर उपाय रेकॉर्डिंग करणं नाही.
हा उपाय नाही आहे, हा उपाय नाही.
माझं व्हिडिओ रेकॉर्डिंग काय आले का सुरक्षा रक्षक?
हो.
हा चला फोन करा. NC नोंदवा एक.
तुम्ही बघू शकता, ह्यांचं नाव आहे श्रीमती सुनंदा ठुबे वाखारे, प्रशासकीय अधिकारी, प्राथमिक शिक्षण विभाग. ह्यांनी सुद्धा या ठिकाणी मज्जाव केला आहे रेकॉर्डिंग करण्यापासून एका सार्वजनिक ठिकाणामध्ये. आपण पाहू शकता किती उद्धटपणे ह्या बोलल्या. ह्यांना सांगितल्यानंतर सुद्धा की माननीय उच्च न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा ह्यांनी मला अटकाव केला, मज्जाव केला, अडवणूक केली.
संबंधित यांना कोणतीही अडवणूक केलेली नाहीये. संबंधित यांनी मीटिंग चालू असताना अचानक आतमध्ये घुसून माझं रेकॉर्डिंग करताय. त्यांना 10 वेळा विचारलंय तुमचा काय प्रश्न आहे तो इथे बसून खुर्चीवर नीट सांगा, पण एकदाही केलेलं नाहीये. आणि एका महिला अधिकाऱ्याला मानसिक छळ करता येते, एका महिला अधिकाऱ्याला मानसिक छळ करता येते, एका महिला अधिकाऱ्याला मानसिक छळ करता येते. 10 वेळा रेकॉर्डिंग करून समोर आणून कॅमेरा, आणि काहीही यांनी कोणताही प्रश्न इथे विचारलेला नाहीये, कोणतीही माहिती जाणून घेतलेली नाहीये.
हे चुकीचे, मग गुन्हा दाखल करा पोलिसांमध्ये. मी इतके इतके पत्र यांना दिलेले आहेत, यांच्या नोंदवहीत तुम्ही बघू शकता, 2 तक्रारी सुद्धा आहेत. आजपर्यंत काही शेरा नाही, आजपर्यंत काही शेरा नाही.
त्याच्यावर होईल कायदेशीर कारवाई, कायदेशीर कारवाई.
आणि ह्या प्रामाणिक नसल्यामुळे अडवणूक करत आहेत. प्रामाणिक असल्या तर उत्तरं देता येतं रेकॉर्डिंग असताना सुद्धा.
कुठलाही प्रश्नच नाही अजून विचारलेला, कुठलीच माहिती मागितलेली नाहीये, फक्त रेकॉर्डिंग करायचं एवढंच सांगू राहिले.
मी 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 नोंदवही बघा मॅडम, नोंदवही बघा. तुमच्याकडे ह्या मॅडम आल्या होत्या, ह्या मॅडम आल्या होत्या.
कोणता प्रश्न आहे तुम्हाला? तुमचा प्रश्न काय? मी 10 वेळा विचारला आता.
मी सांगितलं तुम्हाला सोमवारी मी येतो तेव्हा माहिती अवलोकनास हे माहिती देत नाहीत.
काय प्रश्न आहे तुमचा? हो ठीक आहे ना, तुम्ही अपील केलं असेल.
आणि 2023 मधले 2023 जून 2023 मे मध्ये जे काही अर्ज आहेत ते अजूनही प्रलंबित आहेत.
ऐका आता, पुन्हा ऐका, पुन्हा ऐका, पुन्हा ऐका.
हो बोला.
माहिती अधिकार कायद्यानुसार एक समांतर यंत्रणा आहे, तुम्ही अपील करू शकता, प्रथम अपील करा, दुय्यम अपील करा, त्याच्यामध्ये त्या प्रोसिजरने जा तुम्ही.
बरोबर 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 मॅडम, बरोबर बरोबर मॅडम, बरोबर.
तुम्हाला त्याला कुणाची अटकाव नाहीये. तुम्हाला काही सांगायचं असेल ते तुम्ही व्यवस्थितपणे विचारा, बोला.
मी बोलतोय ना मॅम, मी तयार आहे.
तुम्ही काही न बोलता फक्त कॅमेरा समोर करून आतमध्ये अचानक घुसलेत तुम्ही. माझं काम सुद्धा चालू आहे आणि तुम्ही अचानक घुसून फक्त रेकॉर्डिंग करताय, काही न विचारता, काही न सांगता, ही कुठली पद्धत आहे?
नाही, मी अचानक घुसलो नाही. धनंजय परदेशी सरांसोबत मी होती.
तुम्ही प्रशासकीय कामकाजामध्ये अडथळा निर्माण, कामकाजामध्ये अडथळा निर्माण, कामकाजामध्ये अडथळा निर्माण.
हां, हे मी होती. हां, हे मी होती. हां, हे बघा, हेच त्यांना माहिती आहे, प्रशासकीय अडथळा, प्रशासकीय कामात अडथळा हेच त्यांना करता येतं, पण नागरिकांचं काम प्रामाणिकपणे करणार नाहीत. इतके अर्ज याच विभागात प्रलंबित आहेत.
ठीक आहे, याचं घे, ती फाईल घ्या.
तरीसुद्धा मी बंद केला नाही. मी त्यांना विचारलं की तुम्हाला जे बोलायचं आहे ते तुम्ही ऑनलाईन ऑन रेकॉर्ड बोला. त्यांना ते मान्य नव्हतं आणि त्याच्यानंतर त्यांनी पोलिसांना कॉल केला, सुरक्षा रक्षकांना कॉल केला महापालिकेच्या मुख्य खात्यातून, ज्याच्यामध्ये मिस्टर श्री रवींद्र सोनवणे होते, हर्षल चव्हाण होते. मग त्यांचं असं म्हणणं होतं की शासकीय कार्यालयात तुम्ही गोंधळ घालतायत, त्यांचं असं म्हणणं होतं. मी त्यांना बोललो, मी शासकीय कार्यालयात काहीच गोंधळ घालत नाही, माझा जो प्रश्न आहे तो मी मांडला, कारण ते माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि तुम्हाला दाद मागण्याचं सुद्धा अधिकार आहे मला. तरीसुद्धा त्यांनी मान्य केलं नाही. त्यांनी सांगितलं तू शासकीय कार्यालयात गोंधळ घालतोय, ह्याचा गुन्हा तुझ्यावर मी दाखल करेल. मग त्यांनी पोलिसांना कॉल केला. मी त्यांना बोललो की Police स्टेशन, Police ठाण्यात, शिवाजीनगर Police ठाण्यात मी स्वतः जाईल, कारण मला तुमची भीती आहे.
तरीसुद्धा ते बोलले नाही, ते इथे येतील. माझ्या मनामध्ये मग त्यावेळेला थोडी भीती होतीच, म्हणून मी बोललो मी जातोय ठाण्यात आणि मी पळू लागलो. त्या भीतीमुळे होती माझ्या मनामध्ये भीती, कारण सगळे अधिकारी माझ्यावर खूप मानसिक त्रास त्यावेळेला त्यांनी दिला होता.
तुम्ही बघू शकता मला इथून जायला यांनी मज्जाव केलाय. सुरक्षा अधिकारी सुद्धा नाही, सहाय्यक सुरक्षा अधिकारी आहेत PMCचे. मी त्यांना बोललो मी शिवाजीनगरला जाईल Police ठाण्यात,
मी Police बोलवतोय ना,
तरीसुद्धा हे ऐकले नाहीत, म्हणून मी पळलो, कारण ह्यांच्यासोबत मला काय सेफ्टी वाटत नाही.
Police बोलवतोय.
हे मला सुरक्षा, आणि ह्यांनी मला माझा हात धरला कारण मी पळत होतो.
चोरासारखा पळत होता ना, पळतो का तू?
मी चोर नाही, मी तुम्हाला बोललो शिवाजीनगर Police ठाण्यात चला.
ते तुला था म्हणलं पोलिसांना, पोलिसांना म्हणलं.
नाही, मी त्यांच्या गाडीत जाणार नाही. जोपर्यंत वॉरंट येत नाही तोपर्यंत ते मला उचलून नेऊ शकत नाहीत. तसा तो मानव अधिकार आहे. मी तुम्हाला काय बोललो, मी येतो,
अरे
आणि ह्यांनी माझा हात धरला. हर्षद चव्हाण, हर्षद बाळकृष्ण चव्हाण यांनी माझा हात धरला, कारण मी पळलो.
तू सरकारी कार्यालयात गोंधळ घातला चालतो का? तू सरकारी कार्यालयात गोंधळ घातला चालतो का? तू वाचतो बोलतो चालतं का ते?
मी रेकॉर्डिंग केलं होतं, मी रेकॉर्डिंग केलं होतं,
मग मी तुला काय बोललो का तुला? मी फक्त एवढं बोलतो, मी पोलिसांना बोलतोय, मी तुझ्यावर सरकारी कामात अडथळा आणून गुन्हा दाखल करतोय.
मी रेकॉर्डिंग केलं होतं. रेकॉर्डिंग करण्यासाठी यांनी मज्जाव केला, त्यामुळे प्रशासकीय अधिकारी यांनी अडवणूक केली, त्यामुळे गोंधळ झाला.
आता तुम्ही बघा, ज्या वेळेला मोहिनी बाचल मॅडमांसोबत मी बोलत होतो अगदी शांतपणे सगळं गेलं. म्हणजे मी शासकीय कार्यालयात गोंधळ घालतोय असं तुम्ही बोलूच शकत नाही. गोंधळ तर तुम्ही घालतायत, तुम्ही ती परिस्थिती आणताय तुमच्यावर आणि तुम्हाला असं सिद्ध करायचं आहे की मी चुकतोय. आणि ह्यामुळेच तर आपल्याला व्हिडिओ रेकॉर्डिंग गरजेचं आहे, कारण हे कधी पण, कधी पण काही पण उठसूट बोलू शकतात जेव्हा व्हिडिओ रेकॉर्डिंग होत नसतो. आणि माझं असं पण मत आहे की माझं जर अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल तर व्हिडिओ रेकॉर्डिंग त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा खूप महत्त्वपूर्ण भाग आहे. म्हणून मला वाटतंय व्हिडिओ रेकॉर्डिंग हे पारदर्शकतेच्या दृष्टीने खूप गरजेचं आहे आणि कोणत्याही प्रामाणिक अधिकाऱ्याला कुठेही अडचण होत नाही. अडचण त्यालाच होते जी अप्रामाणिक असतात. आणि मला वाटतंय की जेव्हा मुंबई उच्च न्यायालयाचा आदेशसुद्धा आहे आपल्याकडे, त्याचा अवमान हे शासकीय कार्यालय करतायत आणि आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवायचा आहे, आपण सगळ्यांनी आवाज उठवायला पाहिजे जिथे चुकतंय. त्यामुळे मी आज तुमच्यासमोर आलो आहे आणि हे तुमच्यासोबत सामायिक केलं आहे.
खूप जणांना अडचण होते, खूप जणांना त्रास होतो. म्हणून आपण एकत्र येऊन आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. आपण सगळे विस्कळीत आहोत, विखरलेलो आहोत. आपल्याला फक्त एकत्र यायचं आहे, कारण तुम्हाला पण त्याच अडचणी येतात ज्या सामान्य नागरिकांना येतात आणि यांना जबाबदार ठेवण्यासाठी, सुशासन घडवण्यासाठी ह्या गोष्टी गरजेच्याच आहेत. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.